Santosh Magar या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. शिक्षक भरती आणि शैक्षणिक घडामोडी संदर्भातल्या अपडेट्स आपण या चॅनलला पाहतो. मित्रांनो, काल एक बुलेटिन आयुक्त कार्यालयाकडनं प्रकाशित करण्यात आलं, ज्यामध्ये पूर्व पूर्वी केलेली जी त्यांनी निवड यादी असेल किंवा किती उमेदवारांनी रजिस्ट्रेशन केलं या संदर्भातली माहिती दिलेली होती. आणि त्यामध्ये एक महत्त्वाची माहिती आहे अशी पण दिली आहे की जे वीस तारखेपासून पोर्टल त्या ठिकाणी संस्थाचालकांसाठी स्थानिक स्वराज्य संस्था असतील किंवा खाजगी संस्था असतील यांना पवित्र पोर्टलवरती लॉग इन करण्यासाठी जे उपलब्ध करून दिलेलं होतं, तर त्यामध्ये एकतीस तारखेला त्यांनी आढावा घेतला की किती आत्तापर्यंत संस्थेने असेल, स्थानिक स्वराज्य संस्था असतील, खाजगी संस्था असतील, याचा त्यांनी आढावा घेतला माननीय आयुक्त साहेबांनी आणि किती जागा त्यामध्ये आलेल्या आहेत हे त्यांनी त्या ठिकाणी बघितलं. तर काल जे नोटिफिकेशन आलेलं आहे सहा तारखेला, तर त्यामध्ये त्यांनी एक उल्लेख केला आहे की अत्यल्प म्हणजे याला जो प्रतिसाद आहे तो अत्यल्प मिळालेला आहे आणि अनेक संस्था असतील, त्यानंतर जिल्हा परिषद असतील, यांच्याकडनं जागा ज्या म्हणाव्या तेवढ्या अपलोड झालेल्या नाही आहेत. म्हणजे याचा अर्थ आहे की हजार दोन हजार जवळपासच जागा अपलोड झालेल्या असू शकतात आणि दुसरा फेज हा आठ ते दहा हजारापर्यंत होऊ शकतो असा अंदाज माननीय मुख्यमंत्री साहेब आपलं सॉरी शिक्षणमंत्री साहेबांनी सुद्धा सांगितलं होतं की सेकंड फेजला आम्ही दहा हजार जागा भरू, परंतु जर असा प्रतिसाद राहिला तर जागा पूर्ण येतील का हा प्रश्न त्या ठिकाणी आहे. आणि मी काल परवा एक व्हिडिओ टाकलेला होता की अनेक संस्था ज्या आहेत त्या सहा जिल्ह्यातील संस्था त्यांची एकही जागा पोर्टलला अपलोड होणार नाही हे मी तुम्हाला सांगितलेलं होतं. आणि त्यामध्ये दुरुस्ती करताना मी अजून हेही सांगू इच्छितो की सहा नाही तर तेरा जिल्ह्यातील जिथे जिथे पेसा क्षेत्र आहे त्या पेसा क्षेत्रातील तालुके जे येतात, काही काही जिल्ह्यामध्ये काही भाग हा पेसा क्षेत्रातला आहे, त्या ठिकाणच्या संस्था असतील किंवा जिल्हा परिषद असतील तिथल्या जागा ज्या आहेत त्या पवित्र पोर्टलला येणार नाहीत, खाजगी संस्थेच्या जागा त्या येणार नाहीत आणि सहा जिल्ह्याच्या पूर्ण जागा एकही जागा त्यामध्ये येणार नाही. मला ज्या संस्थाचालकांचा फोन आला त्यांनी हेच सांगितलं की साहेब चार पाच हजारापर्यंत जागा ह्या रिक्त आहेत आमच्या ह्या सहा जिल्ह्यामध्ये आणि खूप मोठ्या प्रमाणात आहेत, त्या आम्हाला पोर्टलला द्यायच्या. जर या ठिकाणी पोर्टलला जर समजा जागा अपलोड नाही झाल्या म्हणजे सुविधा उपलब्ध करून दिली नाही तर आम्हाला त्या अपलोड करता येणार नाही, कारण त्या संदर्भातला जी आर आधी सहा जिल्ह्यासाठी शासनाला काढावं लागेल आणि त्यानंतर त्याची बिंदुनामावली ही व्हेरीफाईड होऊन त्या जागा पोर्टलला येतील, याला कालावधी हा खूप जास्त लागू शकतो. त्यामुळं सहा जिल्ह्यातल्या जागा जर यायच्या असतील तर त्यासाठी सर्वात पहिले त्या जिल्ह्यांसाठी जी आर येणं महत्त्वाचं आहे. तो जी आर आल्यानंतर त्याची बिंदू नामावली होईल, ते जागा व्हेरीफाईड करून प्रमाणित करून घेतील आणि मग त्या जागा अपलोड होतील. त्यामुळे याला साधारणतः एक दीड दोन महिने लागू शकतात ह्या सेकंड फेजच्या या जागेला. तर नाही तर मग सहा जिल्हे वगळून आणि ते तेरा जे जिल्हे आहेत त्याच्यामधला जो काही भाग आहे तालुक्यांचा तो वगळून शिक्षक भरती त्या ठिकाणी करावी लागणार आहे, हे शंभर टक्के आहे. कारण मी आधीसुद्धा सांगितलं होतं की सहा जिल्ह्याच्या जागा येणार नाहीत, त्यामुळं जागा किती येतील म्हणजे दहा हजारपर्यंत येतील का, तर या यामध्ये सुद्धा एक शंकाच होती आणि ते आता खरं व्हायला खरं व्हायला लागलं. म्हणजे त्या तांत्रिक मुद्दे जे आहेत ते मुद्दे याआधीसुद्धा मी प्रत्येक वेळेस भरतीमध्ये सांगितलेत की पुढे काय होऊ शकतं, काय त्या ठिकाणी होणार आहे. तर मी आत्ताही सांगतो आहे की सहा जिल्ह्यात ही एकही जागा येणार नाही. त्यानंतर तेरा जिल्ह्यामध्ये काही ज्या जो भाग पेसा क्षेत्रातला आहे त्याही जागा त्या ठिकाणी येणार नाहीत, कारण एस सी बी सीचा जो काही जी आर आहे सत्तावीस दोन दोन हजार चोवीस नंतरची बिंदू नामावली ही व्हेरीफाईड करून पाहिजे, परंतु त्या त्या ठिकाणी जी आर नसल्यामुळं त्या त्यांना तिथे व्हेरीफाईड करता येणार नाही. त्यामुळं काहीतरी पत्र किंवा जी आर या संदर्भातला आल्यानंतरच तिथे काम सुरू होईल. तर यावरती कोणी काम करताना दिसत नाही आहेत. ते अनेक जे नौके संघटनेचे कार्यकर्ते निवेदन देत आहे, प्रत्येक जिल्हा परिषदला जात आहे, संस्थेला जात आहे की जागा द्या जागा द्या, तरीसुद्धा जागा आलेल्या नाही आहेत. याचे कारण असं की तांत्रिक मुद्दे सोडणं गरजेचं आहे. जे तांत्रिक मुद्दे अडचणी आहेत त्यावरती जर फोकस केला, ते जर काम केले तर ॲटोमॅटिकली जागा वाढतील, एवढं लक्षात ठेवा. आता पुढे या संदर्भात काय करता येईल, तर जी काही संघटना आता डी एल बी स्टुडंट असोसिएशनच्या प्रदेशाध्यक्षाची आपण निवड केलेली आहे, त्यामुळे त्यांच्या माध्यमातून आपण हा टेक्निकली प्रॉब्लेम सोडवण्यासाठी निश्चितपणे प्रयत्न करायला सांगू किंवा त्या पद्धतीने काम करू. माननीय मंत्री महोदयाची भेट असेल ती घेऊन किंवा आयुक्त साहेबांकडे हा विषय मांडून पुढचा जो काही प्रश्न आहे तो त्या ठिकाणी सोडवण्याचा प्रयत्न आपण जे काही प्रदेशाध्यक्ष आपण निवडून दिलेले आहेत त्यांच्या माध्यमातून करू, एवढं या ठिकाणी सांगतो. आणि शिक्षक भरतीचे जे काही टेक्निकली मुद्दे असतील किंवा ज्या अडचणी येणार असतील किंवा अडचणी येत आहेत त्या संदर्भातलं विश्लेषण आपल्याला ज्या <clears throat> मी यापुढेही सांगेल आणि काय करायचं काय करायचं नाही याची माहिती आपण यूट्यूबच्या माध्यमातून बघूया. कारण भरती प्रक्रियेमध्ये अनेक ठिकाणी निवेदन देताना मी बघितलं, जिल्हा प्रत्येक जिल्ह्यामध्ये निवेदन देत आहे, परंतु भरतीमध्ये एक शिक्षक भरती असं आहे की कुठल्या वेळेला काय करायचं आणि कुठले तांत्रिक मुद्दे सोडवायचं हे कळायला खूप वेळ लागतो किंवा खूप वर्ष लागतात. कारण शिक्षक भरती हा खूप किचकट विषय आहे, त्यामुळं जी आर कुठले येतात, त्याचा दुष्परिणाम भरतीवरती काय होऊ शकतो, त्याचा चांगला परिणाम काय होऊ शकतो, कुठल्या कुठले शिक्षक कुठले उमेदवार हे चुकीच्या मागण्या घेऊन जात आहेत, त्यामुळं पुढे याचा काय दुष्परिणाम होईल, या संदर्भात काळजी सर्वात पहिलं घेणं महत्त्व महत्त्वाचं आहे. कारण अनेक लोकं जे आहेत ते चुकीच्या मागण्या करत असतात, त्यामुळं या मागण्याला थांबवून भरती कशी सुरळीत होईल यावरती काम करणं गरजेचं असतं. परंतु हल्ली पवित्र पोर्टलवरती असं काम होताना आपल्याला दिसत नाही आहे. त्यामुळं माझ्याकडनं जेवढं सांगता येईल तेवढं मी सांगण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी निश्चितपणे करेल आणि जेवढे काही प्रश्न मला सोडवता येतील तेवढे प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न माझ्या माझ्याकडनं असेल. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमचे काही कमी कमी हे असतील, मुद्दे असतील तर कमेंट्समध्ये तुम्ही टाकू शकता, जेणेकरून मला त्याच्यावरती मार्गदर्शन करता येईल. धन्यवाद.